आपण कल्पना करा, मनोहर धोंडे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. मनोहर धोंडे काही नेता नाही. त्याच्यासाठी एवढी सामान्य जनता, गोरगरीब, बहुजन, ओबीसी, दीनदलित जनता या ठिकाणी एवढं प्रेम देते आहे. आणि दुसरीकडे राष्ट्रीय पक्ष म्हणून घेणारे तीन पक्ष एकत्र आहेत महाविकास आघाडीमध्ये आणि तीन पक्षाची मोठ बांधून 10 वर्ष आमदार आणि 5 वर्ष खासदार असलेल्या प्रताप चिखलीकराचा तिसऱ्यांदा मोहतर केलेला नवरा म्हणजे अजितदादा पवार, लोह्यामध्ये त्यांची सभा होती. गावोगाव गाड्या पाठवल्या, 500 रुपये रोज, चपटी, सगळ्या प्रकारचं देऊन सुद्धा लोक जमले नाहीत. म्हणून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा रद्द करण्याची नामुष्की यांच्यावर आली. आणि म्हणून लोहा कंधार मधली जनता आता विचारानं पेटलेली आहे. आजचीच घटना आहे, खरं तर आपल्याला माहिती आहे, बेरळीची सभा खरं तर आयत्या वेळची आहे. पवन रात्री सांगितलं बेरळीला की अजितदादा पवार यांची सभा मोंढ्यामध्ये आहे आणि आपली सभा 6 वाजता इंदिरानगरमध्ये होती आणि 8 वाजता जुन्या लोह्यातल्या मारुती मंदिराजवळ होती. आणि म्हणून आपण सामंजस्याची भूमिका घेतली आणि एक महाराष्ट्राचा नेता याला आम्ही लोकशाही मानणारी माणसं आहोत, कायद्याचं पालन करणारी माणसं आहोत. आम्ही मान राखला. इंदिरानगरची सेवा जनशक्ती पार्टीची असलेली सभा आम्ही पुढे ढकलली आणि ती सभा बेरळीत आयत्या वेळी दिली. आयत्या वेळी बेरळीला दिली सभा तर ही हवा आहे आणि ठरवून दिलं असतं तर भल्या भल्यानं पाला पाचोळ्यासारखं उडून जावं लागलं असतं. आणि मग आपल्याला आपला तालुका लोहा या ठिकाणी आज दोन सभा होत्या, त्यातली इंदिरानगरची सभा आपण पुढे ढकलून बेरळीत घेतली आणि इथून गेल्याच्या नंतर जुन्या लोह्यातली सभा ही 8 वाजता सुरुवात करायला पाहिजे होती, पण इथंच 7:45 वाजून गेले. तुमचा जोश आणि आनंद आणि तुमचं प्रेम बघितल्याच्या नंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी माझं कातडं काढून जोडे शिवून तुम्हाला घातले तरी उपकार फिटणार नाही.
एवढं प्रेम तुम्ही दिलंय. आणि मग बेरळी हे माझं गाव आहे. मी कमी बोललो काय आणि जास्त बोललो काय? बेरळी शेवटी मनोहर धोंडेची आहे, पण आपल्याला खरा जल्लोष, खरा धुरळा आज लोह्यामध्ये करायचा आहे. म्हणून ही सभा संपल्याबरोबर ही वावटळ, हे वादळ जसच्या तसं आपण बेरळी फाट्यावरून भाजी मंडीपासून जुन्या लोह्यातल्या मारुती मंदिराजवळ जाणार आहोत आणि तिथे आम्हाला बोलायला वेळ मिळणं आवश्यक आहे, कारण लोहा हे तालुका आहे. दुसरी सभा आपल्याला लोह्याला घ्यायची नाही. बेरळीला मी अनेक वेळेला येतो, पण जुन्या लोह्यामध्ये हे वावटळ गेली पाहिजे. म्हणून आपल्याकडे मी जास्त न बोलता काही गोष्टीचा उल्लेख करेन. मी पहिला किस्सा सांगितला की आम्ही मनाचा मोठेपणा दाखवून इंदिरानगरची आमची सभा रद्द करून माझा विरोधी प्रतिस्पर्धी उमेदवार प्रताप चिखलीकरचा राज्य पातळीचा नेता, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सभा घ्या म्हणून आम्ही मैदान रिकामं करून दिलं, तरी हे मैदान सोडून पळपुटे पळून गेले. अरे बाबा ना, आम्ही तरी घेतली असती सभा. ही हालत यांची झाली. यांना पैशाचा माज आलाय. यांना असं वाटलं की जसं आम्ही मागे केलं तसं आताही या जनतेला पैशाने आणि दारूने विकत घेऊ शकतो, अशी यांच्या डोक्यात हवा होती. पण बांधवांनो, तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो, 20 तारखेला यांचे खिसे रिकामे करा, कपडे काढा आणि पार्सल पाठवा. अबूभाई, कसं पाठवायचं आपल्याला? यांना नागडं करून चिखलीला पार्सल गेलं पाहिजे. आणि ती जबाबदारी लोहा आणि कंधारच्या जनतेने घेतलेली आहे. कुठल्याही गावात जा. खरं तर मी वेळेच्या आत बेरळीला यायला पाहिजे होतं. तुमच्या आनंदावर मी विरजण घालायला नाही पाहिजे होतं, पण काही घटना अचानक घडतात. आपल्याला माहिती आहे, ॲडव्होकेट विजय धोंडगे यांच्या आईचं निधन झालं आणि तिथं अंत्यविधी होता. तो मी टाळू शकलो नाही, तर मला माहिती आहे बेरळी माझी आहे, पण मला तिथं जाणं आवश्यक होतं. आणि म्हणून तिथं गेल्यामुळं आम्हाला तिथेही वेळ झाला आणि येताना किमान 10 ठिकाणी, काही नियोजित नव्हतं, या रस्त्यानं धोंडे सर चाललेत म्हणल्याच्या नंतर 10 ठिकाणी लोक हरे घेऊन टुप्पेच्या टुप्पे थांबलेले होते. हे प्रेम आज दोन्ही तालुक्यामध्ये आपल्याला मिळतंय.
आणि मग त्यांचं प्रेम ओलांडूनही मला येता आलं नाही, म्हणून मला यायला उशीर झाला. मी बेरळीकरांची दिलगिरी व्यक्त करतो. पण महायुती आणि महाविकास आघाडी यांची लोहा मतदारसंघातली हालत ही आता बघण्यासारखी झालेली आहे. महायुतीचा उमेदवार कोण आहे? प्रताप चिखलीकर. किती पक्ष बदलले ह्यांनी बघा बांधवांनो. आमचे उत्तमराव पाटील सांगतात, पण आता त्यांना वेळ मिळाला नाही. खरं तर पक्ष बदलायचं जर स्पर्धा लावली तर महाराष्ट्रात एक नंबरचं बक्षीस प्रताप चिखलीकरला मिळणार आहे. एवढे पक्ष बदलले. आपण उगीच सरड्याला म्हणतो सरडा रंग बदलते, पण बांधवांनो, सरडा 7 रंग बदलते. प्रताप चिखलीकरने 8 पक्ष बदलले, त्यामुळे हा सरड्याचा बाप निघाला. सरड्याला यांनी लाजवलं, यांनी लाजा सोडल्या. याच प्रताप चिखलीकरला त्याच दिवशी विचारलं होतं पत्रकारांनी की आम्ही ऐकतोय की तुम्ही पक्ष बदलून काँग्रेसमध्ये जाणार आहात आणि नांदेड दक्षिणची लोक विधानसभेची उमेदवारी मागत आहात. तेव्हा दुपारी 12:30 वाजता प्रताप चिखलीकरांनी पत्रकारांना उत्तर दिलंय की मी मरेपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये राहणार आहे. हा ज्या दिवशी दुपारी 12:30 वाजता म्हणतोय मी मरेपर्यंत भारतीय जनता पार्टीमध्ये राहणार आहे असं म्हणतोय, आणि सायंकाळी 7 वाजता अजित पवारच्या वटीत जाऊन बसतोय. किती निर्लज्जपणा! तुम्ही लोकांना मूर्ख समजायला लागले. आणि मग महायुतीचा उमेदवार आज तडीपार झालेला आहे. बघा, दुसरा उमेदवार महाविकास आघाडी, अजित पवारच्या सभेची ही हालत झाली तर महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या उमेदवाराची काय परिस्थिती होती? 2 दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे हे लोह्याच्या बैल बाजारात आले होते. तुम्हाला आठवत असेल, 2014ला शिवसेनेमध्ये चिखलीकर नावाचा बैल आला होता. आता हा बैल गेला, एकनाथ पवार नावाचा बैल आला. तर या दोन्ही बैलाचा आऊत लावून आपल्याला आऊत झोपायचंय.
मित्र हो, आपण विचार करा, ज्या पक्षाचं नाव घेतलं तर जसं आग्या मोहोळ उठावं असं मोहोळ उठायचं, त्याच पक्षाचा नेता उद्धव ठाकरे एकनाथ पवारच्या प्रचारासाठी तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी आले आणि आपण बघितलं, लोह्याच्या बैल बाजारामध्ये सगळी व्यवस्था, आणायला न्यायला गाड्या घोड्या, 500 रुपये रोज, मी म्हणल्याप्रमाणे दारू, सगळी व्यवस्था केल्यानंतर सुद्धा 1500पेक्षा जास्त लोक आले नाहीत. ही हालत झाली यांची. अरे बाबांनो, तुमची 1500ची सभा महाराष्ट्राच्या सर्वोच्च नेत्यांची होते. आमची रात्री सुद्धा पानभोसीतली सभा आयत्या वेळची होती. अबूबाई, तुम्ही होते तिकडे. पानभोसीतली सभा आमची असंच बेरळीसारखी आयत्या वेळची होती. तिथे सुद्धा किमान 800 ते 1000 लोक होते. आणि आज बेरळीची सभा आयत्या वेळची आहे, इथे सुद्धा हे सैन्य माता भगिनी सहित या दुर्गा मातांचा आशीर्वाद मनोहर धोंडेच्या पाठीमागे आहे, मला काही घाबरायची आवश्यकता नाही. आणि मग महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीची हालत बदतर झालेली आहे. म्हणून लोकांनी यांना पुरतं ओळखलंय, हे किती बदमाश आहेत हे ओळखलंय, म्हणूनच लोकांनी पाठ फिरवली बांधवांनो. आज सगळ्या जाती धर्माची लोक मनोहर धोंडेच्या पाठीमागे एकजुटीने उभा टाकतायत. दोन्ही तालुक्यात कुठल्याही गावामध्ये जा, हेच प्रेम आहे, हीच एकजूट आहे, हीच ताकद आहे मनोहर धोंडेच्या पाठीमागं. आणि म्हणून येणाऱ्या 23 नोव्हेंबरला सेवा जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून ओबीसी, बहुजन, अल्पसंख्याक, दीनदलिताचा झेंडा, विजयाचा झेंडा या लोह्याच्या भूमीवर रोवला जाणार आहे. आणि त्या विजयाचे मानकरी, तो विजय मनोहर धोंडेचा नाही, तो विजय तुमच्या जनता जनार्दनाचा, त्या जनशक्तीचा विजय आहे. कारण आपल्या पक्षाचंच नाव हे सेवा जनशक्ती पार्टी आहे. म्हणून बांधवांनो, मी आपल्याला काही गोष्टीचा धोका लक्षात आणून देऊन मी माझं भाषण संपवेल. मनोहर धोंडेंनी विकासाची ब्लू प्रिंट तयार केली. मी तुम्हाला 2 दिवसामध्ये निवडून आल्यानंतर मनोहर धोंडे काय करणार आहे त्याचा वचननामा, छापील वचननामा, 40 कलमी विकासाचा वचननामा मी 2 दिवसांनी तुमच्याकडे आणून देणार आहे. आपण वाचा.
मी तर म्हणेल, माझा वचननामा जर विरोधकांनी वाचला तर गाशा गुंडाळून ज्या महाभागाने या जिल्ह्यामध्ये सत्तेचा वापर करून 78 दारूचे दुकान आणले, त्याच्यातलं एक दुकान त्याला एकट्यालाच लागेल. ही त्यांची हालत होईल. अनेक विकासाचे मुद्दे त्यांच्या झोपीत किंवा स्वप्नात सुद्धा येऊ शकत नाही. 40 कलमी कार्यक्रम, विकासाचा 40 कलमी कार्यक्रम मनोहर धोंडेंनी वचननाम्यात दिलाय. मी फक्त यांनी काय केलं याचा पाढा वाचत नाही. मला जनतेने आशीर्वाद दिला आणि जर संधी दिली तर लोहा आणि कंधारचा शाश्वत विकास हा काय असतो हे 5 वर्षामध्ये मनोहर धोंडे तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. विकासाचे अनेक प्रकल्प आहेत, सगळे प्रकल्प मी सांगू शकणार नाही. आणि या निमित्तानं आपण मत द्या विकासाला, मत द्या विश्वासाला, मत जातीला देऊ नका. काही विषारी जातीवादी नाम काही गावांमध्ये पोचले गेले, त्यांना मनोहर धोंडे म्हणले की आग होते. का मनोहर धोंडेने कुठे जन्म घ्यावा हे माझ्या हातात आहे का? अरे कर्म बघा, काम बघा. तुमचं फाटकं असलं तरी मोठं वाटतंय आणि आम्ही 15 वर्ष इकडे घासालो तरी तुम्हाला दिसत नाही. आणि म्हणून काही लोकांनी पिवळा चष्मा घातलाय, त्यांना त्या पिवळ्याशिवाय काही दिसत नाही. आणि म्हणून ज्यांना तुम्ही मागच्या 5 वर्षाखाली त्याचं तोंड न बघता निवडून दिलं, त्या श्याम शिंदेनी तुम्हाला काय दिलं? लुटलं जनतेला, लुटलं. एक शेतकऱ्याचं उदाहरण देईन. श्याम शिंदे आमदार आहे या तालुक्यामध्ये, 5 वर्षापैकी 3 वर्षापासून शेतकऱ्याचा पीक विमा आला नाही. बेरळीमध्ये मिळाला का पीक विमा? नाही. कुठे गेला आमच्या शेतकऱ्याचा पीक विमा? बांधवांनो, शेतकऱ्याचा पीक विमा पैसे घेऊन ज्याला तुम्ही 15 दिवसात आमदार केलं, त्या आमदारांनी आणि त्या पीक विम्याच्या कंपनीने वाटून खाल्ला. आमच्या शेजारच्या पालममध्ये पीक विमा मिळाला, अहमदपूरमध्ये पीक विमा मिळाला, नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यापैकी 14 तालुक्यामध्ये पीक विमा मिळाला, फक्त लोहा आणि कंधारमध्ये मिळाला नाही. आणि तरी आम्ही त्यांच्या पाठीमागे जावं ही त्यांची अपेक्षा. सिंचनाच्या प्रश्नावर काम नाही, फक्त थापा मारल्या. श्याम शिंदेनी काय थापा मारल्या? पत्रकार परिषदेमध्ये श्याम शिंदेनी सांगितलं होतं की मी माझ्या कार्यकाळामध्ये लोहा कंधारमध्ये सिंचनाच्या प्रकल्पासाठी 2,500 कोटी रुपये आणले.
बांधवांनो, 2500 कोटी रुपये जर श्याम शिंदेने आणले असतील तर बेरळीला पाटच्या पाट दांडानं पाणी व्हायला पाहिजे होतं ना. आलं का पाणी आमच्याकडे? नाही. आणि म्हणून हे कूटनीती वापरतात. त्यांना विकास करायचा नाही, त्यांना शेतकऱ्याला न्याय द्यायचा नाही, गरीबाला न्याय द्यायचा नाही, त्यांना फक्त पैशाच्या जोरावर निवडून जायचं आणि गोरगरिबाचं रक्त प्यायचं, हा यांचा धंदा झालाय. हा धंदा उद्याच्या 20 तारखेला कुकरचं बटन दाबून आपल्याला बंद करावा लागेल. खरं तर माता भगिनी आमच्या मोठ्या संख्येने आहेत. सेवा जनशक्ती पार्टीचं चिन्ह जे आहे, खरं तर महिला शक्तीसाठी महत्वाचं आहे. सेवा जनशक्ती पार्टीचं मनोहर धोंडेचं जे निवडणूक चिन्ह आहे, ते आमच्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरातलं कुकर आहे आणि कुकरचा आणि आमच्या माता भगिनीचा दररोज संबंध आहे. त्यामुळं दर निवडणुकीमध्ये निवडणुकीचं चिन्ह पुरुष मंडळी महिलांना सांगतात, पण या निवडणुकीमध्ये महिला तुम्हाला चिन्ह सांगणार आहेत. आणि अशा प्रकारचं सर्वांना लक्षात राहील असं चिन्ह उद्याच्या 20 तारखेला, मला विश्वास आहे अबूभाई, बेरळीमध्ये जेवढं मतदान होईल, 100 मतं जर बेरळीत पडले असतील तर 90 मतं एकट्या कुकरला पडणार आहेत. 10 मतामध्ये विषारी नाग शिल्लक राहणार आहे. मला याचा विश्वास आहे. आणि म्हणून आपण विकासाला मत द्या, विश्वासाला मत द्या. बांधवांनो, येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याला सबल बनवण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, गोरगरिबाला आणि खास करून ओबीसीला न्याय देण्यासाठी मनोहर धोंडे कटिबद्ध आहे. वाडी तांड्यावर राहणारा आमचा जो ओबीसी समाज आहे, तो 75 वर्ष उपाशी राहिलाय. अनेक वाडी तांड्याला जायला रस्ता नाही, प्यायला पाणी नाही, वैयक्तिक लाभाच्या योजना नाही, कुठलाही विकास त्यांच्यापर्यंत गेला नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मनोहर धोंडेला आपण जर संधी दिली, आशीर्वाद दिला, तर पंगत वाढताना अगोदर वाडी तांड्यापासून वाढायला सुरुवात करणार आहे. जो बहुजन समाज कायम सत्तेपासून वंचित ठेवला आणि पैशाच्या, जातीच्या जोरावर ह्या लोकांनी सत्तेच्या खुर्च्या भोगल्या, आम्हाला वापरायचं साधन समजलं का? आमचा जन्म फक्त कोणाला तरी मतदान करण्यासाठी झाला का? आम्ही निवडणुका लढू शकत नाही का? आम्ही निवडणुका जिंकू शकत नाही का? या मतदारसंघामध्ये जे चित्र निर्माण केलं चाललंय, ते चित्र तुम्हाला बदलावं लागेल. आणि तुम्हाला शेवटचा धोका सांगतो. मला आजच मला वाटतं आपण महेश पेट्रोल पंपावर महेश पेट्रोल पंपावर आम्ही मानसपुरीच्या बाजूला सगळे प्रमुख लोक सत्काराला थांबले म्हणून गेलो आणि तिथं आमच्या उत्तमराव पाटलाला फोन आला. काय फोन आला? म्हणले एकनाथ पवारचा कार्यकर्ता म्हणाला की मनोहर धोंडेनी माघार घेतली. तुझ्या बापाला घोडे लावायची ताकद मनोहर धोंडेमध्ये आहे. आणि म्हणून आपण लक्षात घ्या, यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून हे शेवटचं हत्यार काढतील, ते अफवांचं पीक. अफवा पसरवणं हे त्यांचं शेवटचं हत्यार आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अशा खोट्या अफवा पसरवतील. मनोहर धोंडेनी माघार घेतली, मनोहर धोंडेनी पाठिंबा दिला, लोकांना गैरसमज करायचे, कानात फुकायचं, हा धंदा करतील. बांधव, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही काही मला आज ओळखत नाही, 15 वर्ष या तालुक्यामध्ये मी काम करतोय. मनोहर धोंडे कधी निर्णय घेत नाही आणि एकदा निर्णय घेतला तर कटेंगे मगर हटेंगे नाहीची भूमिका घेऊन असतो. आणि ही लढाई, जर ही लढाई आम्ही उद्या जिंकू शकलो नाही तर बांधवांनो, ही निवडणूक 5 वर्षाची नाही. जसं शेतकरी पेरणी करतो एका वर्षाची, कोणतीही निवडणूक येते 5 वर्षाची, परंतु उद्या होणारी निवडणूक ही 5 वर्षाची निवडणूक नाही, तर 5 पिढ्याला गुलाम ठेवायचं का आनंदानं स्वातंत्र्याचा आस्वाद घेऊ द्यायचं याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. म्हणून फाटाफूट होऊ देऊ नका. पोसलेले पोपट प्रताप चिखलीकरनं काही आणि श्याम शिंदेनं काही सोडले, आमच्यात फूट पडावी म्हणून जाणीवपूर्वक नाटकबाजी, नौटंकी चालू आहे. सुपारी घेऊन ज्यांना जिल्हा परिषदचं कधी स्वप्न पडलं नव्हतं असे आता आमदारकीच्या मैदानात उतरले. ते काही स्वतःच्या पैशावर आणि स्वतःच्या बुद्धीवर नाहीत. त्याच्या पडद्यामाग खरे कलाकार, खरे खरे सूत्रधार हे आशा शिंदे आणि प्रताप चिखलीकर आहेत. किंवा काल बाचोटीला झालेली घटना ही सुद्धा काही मराठा विरुद्ध ओबीसी झालेली नाही. याच्या पाठीमागचा मास्टर माइंड हा प्रताप चिखलीकर आहे. दोन्ही बाजूला कारस्थान बाचोटीमध्ये करणारे जे आहेत ते प्रताप चिखलीकरचे चमचे होते. नौटंकी करून जे एकवटलेला मतदार मनोहर धोंडेचा आहे तो कुठेतरी बाजूला काढायचा, भावनिक बनवायचं आणि एक तुकडा बाजूला काढून यांच्या तिघाचे मत एक गठ्ठा करायचे आणि पुन्हा निवडून यायचं, हे यांचं कारस्थान आहे. आणि म्हणून एक लक्षात घ्या, आपल्या विरोधामध्ये जे 14 उमेदवार आहेत, 14 सोडा, मनोहर धोंडेच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार आणि दोन्हीच्या मधला कंड्या, आता कंड्या म्हणावं का कंडी मला कळना झाले, अशा ताई आहेत. त्यामुळे हे तीन उमेदवार आपल्या समोर आहेत. तुम्हाला वाटेल यांच्या तिघात विभागणी होईल. हात जोडून नम्रपणे सांगतो बांधवानो, तिघात विभागणी होणार नाही. भ्रमात राहू नका आणि आपल्या मतामध्ये फूट पडू देऊ नका. शेवटच्या रात्री 20 तारखेला मतदान आहे, 19 तारखेला हे तिघही मिळून एकच उमेदवार ठरवणार आहेत. तिघापैकी कोणी आलं तर चालेल, पण मनोहर धोंडे नको, ही यांची नीती असणार आहे. आणि मला माहिती आहे 19 तारखेला मतदानाच्या एक दिवस अगोदर काय होणार आहे. तर बहीण भावाला राखी बांधायला जाणार आहे आणि पुण्याचं पाखरू उडून पुण्याला जाणार आहे. खरी टक्कर प्रताप चिखलीकर आणि मनोहर धोंडेमध्ये आहे. खरी टक्कर प्रस्थापिताच्या विरुद्ध विस्थापिताची आहे. खरी टक्कर धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची आहे. आणि मला विश्वास आहे ही जनशक्ती कोणीही जरी इथं उतरलं, प्रताप चिखलीकरच्या 3 पिढ्या जरी उतरल्या तर त्याला धूळ चारून पार्सल चिखलीला पाठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सावध व्हा, सावधगिरीनं पुढचे पावलं टाका. अफवा येतील, विश्वास ठेवू नका, मतात फूट पडू देऊ नका. नाते जोडून, भावनिक करून, नाटकबाजी नौटंकी करून, बाचोटीची नौटंकी आहे ती नौटंकी करून आमचे मत बाजूला काढता येतील का हा प्रयत्न झाला, पण तेही झालं उलट. बाचोटीला मी गेलो होतो आता अंत्यविधीला, आमचे गोविंदरावजी इथं आहेत, आम्ही चर्चा ऐकली. बाचोटीत जे प्रताप चिखलीकरच्या सांगण्यावरून ओबीसी विरुद्ध मराठा जे नाटकबाजी चंद्रसेननी केली ती त्यांच्या चांगलट आली. लोक पेटले आणि लोक एकजुटीने म्हणाले की आता यांची जिरवावीच लागेल. एक्का दुक्का इकडं तिकडं बाजूला होता तो सुद्धा आता ताकदीनं मनोहर धोंडेच्या पाठीमागे उभा टाकला. आणि ही एकजूट, याला गालबोट लागू देऊ नका. मी आपल्याला विश्वासानं सांगेल, तुम्ही फक्त 20 तारखेपर्यंत हे खळं सांभाळा, चोरापासून ही रास सांभाळा. 23 तारखेला आपल्या विजयाचा झेंडा या ठिकाणी लागणार आहे आणि विजयाचा झेंडा लागल्याच्या नंतर विकासाच्या माध्यमातून जो गोरगरीब बहुजन ओबीसी आमचा कार्यकर्ता आहे तो प्रत्येक कार्यकर्ता हा मनोहर धोंडे असणार आहे, तो प्रत्येक कार्यकर्ता हा आमदार असणार आहे. कारण मी तुमच्यातला आहे, माझ्या डोक्यात काही कोणती आमदारकीची हवा नाही, कारण मी 40 वर्ष रस्त्यावर आहे. आणि म्हणून बाजूला आपण सगळेजण एकजुटीनं हीच ताकद, हीच वज्रमूठ आपण कायम ठेवूया. बेरळीमधलं मतदान सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत करून घ्या.
आणि बेरळीतले किमान 200 कार्यकर्ते लोहा शहरातल्या बूथवर आले पाहिजे. याल का? येणार असाल तर हात वर करा. बेरळीच्याने हात वर केले, धन्यवाद. हे एवढ्यासाठी सांगतोय की आपल्याला लोहा तालुका आहे, तालुक्यावर 22,000 मतदान आहे आणि 22,000 मतदान करून घेताना सेवा जनशक्ती पार्टीच्या रुमाल टाकलेल्या कार्यकर्त्यांची फौजच्या फौज बेरळीची लोह्यामध्ये दिसावी आणि जे बाउंड्रीवरचा आमचा मतदार आहे त्याला सुद्धा वाटलं पाहिजे की आता काही बरी गत नाही, आता मला सुद्धा कुकरलाच मतदान करावं लागेल. ही मानसिकता होऊन आपला विजय करण्यासाठी एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. या देशाचे पंतप्रधान जेव्हा अटल बिहारी होते तेव्हा भारताचं सरकार एका मतानं पडलं होतं. पडलं की नाही? एका मतानं. आणि म्हणून उद्या कदाचित वेळ अशी येऊ शकेल, मी सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार एकटाच आहे आणि जर अशी जर त्यांच्या दुर्दैवानं वेळ आली की काट्यावर बहुमत आलं, 4-2 इकडं तिकडं, आणि त्याच्यात मनोहर धोंडे आहे, तर महाराष्ट्रात जे काही येतील अपक्ष त्या सगळ्याची मोठ बांधून कोणाला खुर्चीत बसवायचं हे ठरवण्याची ऐपत तुमच्या मतामध्ये असणार आहे. आणि मग त्या ताकदीचा वापर करून लोहा आणि कंधारचा विकास करण्यासाठी 5 वर्षामध्ये मी एवढा विकास करीन, एवढा विश्वास देईल की 5 वर्षानंतर तुम्हालाच वाटलं पाहिजे की आता धोंडे सरला यायचीच गरज नाही, मतदान करू. आणि म्हणून बांधवांनो, हा विश्वास आपण सर्वजण दाखवा. मला खास करून बेरळीच्या आमच्या माता भगिनीचं अभिनंदन करायचंय. स्वयंपाकाची वेळ आहे, कुकर लावले का? कुकर लावायची वेळ आहे, पण कुकर लावण्यापेक्षा कुकरला विजयी करण्यासाठी आमची मातृशक्ती या ठिकाणी आलेली आहे, त्यांच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवा. आणि ही अर्धांगिनी, भगवान शिवाच्या अर्धांगिनीचं महत्व काय ते मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आपण सगळ्याच जण ही एकजूट कायम ठेवून एकजुटीने उद्याच्या 20 तारखेला मतदान कराल आणि तुमच्यातला एक भाऊ म्हणून, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मनोहर धोंडेला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.